10 फूट लांबीचा अजगर पकडून आंबाबारवा अभयारण्यात सोडून दिलं जीवनदान. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेल्या सुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील ग्राम जुनापाणी या आदिवासी गावातील शेतामध्ये तब्बल 10 फूट लांबीचा अजगर आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली होती. तात्काळ वन विभागानं दखल घेऊन जळगाव जामोद येथील सर्पमित्र शरद जाधव यांना घटनास्थळी बोलविण्यात आलं होतं. त्यांनी अजगर सुरक्षितरित्या पकडून वन विभागाच्या मदतीनं आंबाबारवा अभयारण्यात सुरक्षितरित्या सोडून त्याला जीवनदान दिलं. सर्पमित्र शरद जाधव यांच्यासोबत संजय जाधव, दीपक जाधव, अभिषेक ताजनीकर यांनी अजगराला पकडलं. अजगर बिनविषारी असल्यानं घाबरण्याचं कारण नसल्याचं सर्पमित्र जाधव यांनी शेतकऱ्यांना समजावून सांगितलं. पकडलेल्या अजगराला प्रथम शासकीय दवाखान्यात नेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करून फिटनेस प्रमाणपत्र घेण्यात आलं होतं. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी आणि सर्पमित्रांच्या उपस्थित अजगराला आंबाबरवा अभयारण्यामध्ये सोडण्यात आलं. या कारवाईत वन विभागाचे वनरक्षक सतीश साळवे, योगेश गावंडे, गंगाधर साकले तसेच गणेश तारडे उपस्थित होते. यावेळी वनरक्षक सतीश साळवे यांनी शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नसून अजगर आढळून आल्यास त्यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन केले.